श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येत असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. हा दिवस सोने खरेदी, वाहन खरेदी, घर खरेदी तर यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतो. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच चैत्र नवरात्र सुरू होत असते. कुटुंबातील लोक एकत्र येऊन हा सण साजरा करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी नवीन वर्षाचे राशी भविष्य खूप लोक जाणून घेत असतात. तसेच गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथासुद्धा आहेत. असे म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीत रोवली आणि तिची पूजा केली. तो दिवस म्हणजे हाच गुढीपाडव्याचा दिवस. तसेच या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वनिर्मिती केली असे सुद्धा म्हटले जाते. प्रभू श्रीरामचंद्र वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले होते. तो दिवससुद्धा गुढीपाडव्याचाच दिवस होता. एका कथेनुसार माता पार्वती आणि महादेव यांचे लग्न हे सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी ठरल्याचे सांगितले जाते. चैत्र महिन्यापासूनच वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते आणि चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडव्याचा दिवस. तसेच गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच नवीन मराठी वर्षाची सुरुवातसुद्धा होत असते. वातावरणामध्ये अनेक बदल होतात. जुनी पाने गळून झाडांना नवी पालवी फुटते. या दिवशी गुढीला कडुनिंबाची ढाळी बांधली जाते. कडुनिंबामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. शरीराला थंडावा देणारी कडुनिंबाची पाने ही या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केले जाते. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक घरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक असते. गुढी आपल्याला काय सांगते तर नवीन वर्ष सुरू झालेले आहे, नवीन विचार करा, संकल्प करा, आकाशाला गवसणी घाला, मी जशी उंच आहे तशी उंच भरारी घ्या, प्रगती करा. जीवनात कधीही सुख किंवा दुःख हे एकटे येत नाही. सुखाच्या मागे दुःख असते आणि दुःखामागून सुख येत असते. त्यामुळे न डगमगता हसतमुखाने संकटांचा सामना करा असा संदेश ही गुढी आपल्याला देत असते. गुढीसाठी वापरलेले वस्त्र हे उभ्या आडव्या धाग्यांनी बनलेले असते. त्याप्रमाणे आयुष्यातही उभे आडवे चढउतार पार करायचे असतात असा संदेश ही गुढी देत असते. त्याचप्रमाणे गुढी जी आहे तर ती आपण उंच उभारत असतो. गुढीच्या उंचीप्रमाणेच आपल्याला यश मिळो तर असा याचा अर्थ होत असतो. तसेच यशाचे प्रतीक म्हणून गुढी उभारल्यानंतर आपण त्या गुढीवरती कलश जो आहे तर तो ठेवत असतो. आरोग्याचे प्रतीक म्हणून कडुनिंबाचा वापर करत असतो. मांगल्याचे प्रतीक म्हणून फुलांचा हार वापरला जातो. तर माधुर्याचे प्रतीक म्हणून साखरमाळ वापरली जाते. समृद्धीचे प्रतीक म्हणून गुढीसाठी काठपदराची साडी जी आहे तर ती वापरली जाते आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून वेळूची काठी वापरतात. सौभाग्याचे प्रतीक म्हणून हळदी कुंकू तर स्थैर्याचे प्रतीक म्हणून पाट वापरला जातो.
तर असे साहित्य वापरून आपण गुढी जी आहे तर ती उभारत असतो. तर ही गुढी जी आहे तर ती आपण कधी उभारावी, कधी उतरवावी, त्याचप्रमाणे गुढीसाठी साडीच वापरावी का की आपण रेडीमेड गुढी वापरू शकतो, किंवा गुढी उभारताना आपण ती कोणत्या दिशेला उभारायची आहे, दिशेची सुद्धा आपल्याला काळजी घेणे महत्त्वाचे आहे. आणि कोणत्या नैवेद्याचा या दिवशी मान आहे, कोणता मंत्र म्हणावा, या दिवशी काय करावे काय करू नये, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुढी आपण सकाळी उभारायची असते. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपायचं आहे आणि यानंतर गुढी आपल्याला उभारायची आहे. सूर्य उगवल्यानंतर लगेचच आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. त्यामुळे सूर्य उगवण्याच्या अगोदरच आपल्याला स्नान वगैरे आटोपायचं आहे. अगदी आपण सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्या देवघरातील देवांची पूजा वगैरे केली तरीसुद्धा चालेल. ज्यामुळे सूर्य उगवल्यानंतर उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि यानंतर लगेचच गुढी जी आहे तर ती आपल्याला उभारायची आहे. तर अशा प्रकारे गुढी आपल्याला सकाळी उभारायची असते आणि गुढी जी आहे तर ती सायंकाळी उतरवली जाते. जेव्हा सूर्य मावळतो, सूर्यास्त होतो त्या अगोदर 5 मिनिटे आपल्याला ही गुढी जी आहे तर ती उतरवायची असते. गुढी उतरवताना सुद्धा आपल्याला ती व्यवस्थित उतरवायची आहे. गुढी उभी करताना सुद्धा योग्य पद्धतीने उभी करायची आहे आणि उतरवताना सुद्धा आपल्याला ती सन्मानानेच उतरवायची आहे. त्यामुळे गुढी जी आहे तर ती सन्मानानेच उभारायची आहे आणि सन्मानानेच उतरवायची आहे. आता गुढीसाठी साडीच असावी का किंवा नवीनच साडी असावी का, तर गुढीसाठी आपण साडीचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे नवीन वस्त्र असेल तर ते आपण वापरलं तरी चालेल. रेडीमेड गुढी जी आहे तर तिचा वापर केला तरीसुद्धा चालेल किंवा ध्वज जो आहे तर त्याचासुद्धा आपण वापर गुढीसाठी करू शकतो. गुढीसाठी साडीच असावी असं काही नाही, तर गुढीसाठी आपण कोणतंही वस्त्र जे आहे तर ते वापरू शकतो. कारण गुढी आपण जेव्हा उभी करतो तर त्यावेळेला आपण तो ध्वज उभा करत असतो, त्यामुळे ध्वजाचा सुद्धा आपण वापर हा गुढीसाठी करू शकतो. त्याचप्रमाणे गुढीची दिशा कोणती असावी, तर मुख्य दरवाजा जो आपला आहे तर त्याच्या बाहेर उजव्या बाजूला किंवा आपल्या अंगणामध्ये दरवाजाच्या उजव्या बाजूला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे किंवा आपण गॅलरीमध्ये सुद्धा गुढी जी आहे तर ती उभारू शकतो. ज्या ठिकाणी आपण गुढी उभारणार आहोत तर ती जागा मात्र आपल्याला स्वच्छ करायची आहे. आता गुढीसाठी आपण जी साडी वापरणार आहोत तर ती साडी नवीनच असावी, नेसलेली किंवा धुतलेली साडी वापरायची नाही. साडी वापरताना शक्यतो काठपदर किंवा जरीची साडी जी आहे तर तीच आपल्याला वापरायची आहे. तसेच या दिवशी आपण जेव्हा गुढी उभी करतो किंवा गुढी उतरवतो त्यावेळेला आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम भ्रमध्वजाय नमः, ओम भ्रमध्वजाय नमः. तर हा असा मंत्र आपल्याला म्हणत गुढीची पूजा आपल्याला करायची आहे, गुढी उभी करायची आहे आणि गुढी उतरवायची सुद्धा आहे. या दिवशी खास नैवेद्याचा मान असतो, तो म्हणजे कडुनिंब आणि गूळ तर हे एकत्र केलं जातं. त्याचप्रमाणे हरभऱ्याची डाळ, तर अशा प्रकारे कडुनिंबाची पाने, गूळ आणि हरभऱ्याची डाळ तर हे एकत्र छान मिक्स करायचं आणि हा नैवेद्य गुढीला दाखवला जातो. त्याचप्रमाणे प्रसाद स्वरूपामध्ये घरातील सर्व सदस्यांना सुद्धा हा दिला जातो आणि पुरणपोळी किंवा श्रीखंड पुरी तर हा सुद्धा गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. तर या नैवेद्याना या दिवशी विशेष मान आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावे, काय करू नये, तर गुढीपाडव्याच्या दिवशी आईवडिलांची काळजी घ्याल हे प्रॉमिस त्यांना करायचं आहे, तसा संकल्प आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडायचे आहे, ज्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होईल. आपल्या मुख्य दरवाजावरती कुंकवाचं किंवा हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. शक्य असेल तर आपल्याला 1 ग्रॅम का होईना सोन्याची खरेदी करायची आहे, परंतु प्रत्येकाला हे शक्य होत नाही. त्यामुळे सोन्याची खरेदी जरी जमली नाही तरीसुद्धा आपण या दिवशी आपल्या घरामध्ये श्रीयंत्र खरेदी करून आणू शकतो. धातूचे कासव जे आहे तर त्याची खरेदी करू शकतो. चांदीचा शिक्का खरेदी करू शकतो, चांदीचे निरंजन करू शकतो. तर अशा काही ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत तर त्याची खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. गाईला गोग्रास द्यायचा आहे. पशुपक्ष्यांना चारा पाणी द्यायचं आहे. एखादं नवीन झाड आपल्याला लावायचं आहे. तर ह्या सोप्या सोप्या गोष्टी आणि अतिशय साध्या या गोष्टी आहेत ज्या सर्वसामान्य व्यक्ती नक्कीच करू शकतात. आता या दिवशी कोणत्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत, तर गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसा झोपू नये. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. मराठी नवीन वर्षाची सुरुवात असते, त्यामुळे शक्यतो दिवसा झोपणे टाळायचे आहे. चामड्याच्या वस्तूंचा वापर करायचा नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही, वादविवाद, भांडणे तर या गोष्टी टाळायच्या आहेत. अन्नाचा अपमान करायचा नाही, अन्न वाया जाऊ द्यायचं नाही, पाण्याचा अतिवापर टाळायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी मांसाहार करू नये. दारामध्ये एखादी व्यक्ती आली तर तिचा सन्मान करायचा आहे, रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही. तसेच लक्ष्मीकारक ज्या वस्तू आहेत, पैसे, दागदागिने, आपल्या घरातील मीठ, हळद, धने तर या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे. चुकूनही घरामध्ये अस्वच्छता, केरकचरा हा असता कामा नये. घरामध्ये कलह, किरकिर या गोष्टी करू नयेत. त्याचप्रमाणे या दिवशी केस कापू नयेत, नखे कापू नयेत, काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये आणि चैत्र नवरात्रीची सुरुवात याच दिवशी होत असते, त्यामुळे या दिवशी लिंबू कापणे सुद्धा टाळायचे आहे.